हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि आता सगळीकडचं वातावरण एकदम मस्त असं सुंदर छान असं वातावरण झालं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दिवाळीचा सण वर्षातला आपल्याकडचा सगळ्यात मोठा सण आहे ना, सणांचा राजाच म्हणावा लागेल. असं सगळ्यात मोठा सण दिवाळीचा सण काही एकदम थोड्या 7-8 दिवसावर येऊन ठेपला आहे. सगळीकडेच असं उत्साहाचं वातावरण आहे. पावसाने पण उघड दिल्यामुळे आपल्याला आपल्या दिवाळीचे कामं जे झाड झटक, साफसफाई, कपडे लत्ते धुणं चुणं आवरायला नाही का एक संधी भेटली आहे. आता सगळ्यांची साफसफाई चालू असेल. आमची पण काही साफसफाई झाली करून, काही चालूच आहे. आता लवकरच दिवाळीच्या फराळाचं बनवायला पण आम्ही सुरुवात करू. तर तुमचं कुठपर्यंत झाली साफसफाई किंवा तुम्ही दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात केली का, ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळी म्हटलं की काही ना काही गिफ्ट येतच असतं. तर आता आम्हाला हे दिवाळीचं ग्रीटिंग कार्ड आले की दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देणारं ग्रीटिंग कार्ड आले आमच्या इथे जे नगरसेवक आहे त्यांच्याकडून. आणि त्यांनी ना गिफ्ट म्हणून ही पिशवी पण दिली त्या ग्रीटिंग कार्डसोबत. तर मग म्हटलं चला काय आलं आपल्याला त्याच्यात, आपण ते पण बघू. तर हे बघा, असं नाही का त्यांनी सांगितले आपल्याकडे हाताने बनवलेल्या वस्तूंचा म्हणजे स्वदेशीचा वापर करा. पिशवीवर काय लिहिलंय, राष्ट्र सर्वप्रथम, स्वदेशी बनवलेल्या वस्तू वापरा. तर हे बघा, असे सुंदर अशा दोन पंत्या आलेल्या आहेत ज्या कुंभाराकडे हाताने बनवल्या जातात ना तशा. आणि हे उटणं पण आले त्याच्यासोबत. म्हणजे या दोन पत्न्या पंत्या, दोन पंत्या, उटणं आणि ग्रीटिंग कार्ड पण आलेले आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देणारं. तर तुम्हाला पण असं काही आलं असेल तर सांगा. आणि हो, माझ्या नणंदबाई पण आलेल्या होत्या आज, तर त्यांनी पण आम्हाला हे एक गिफ्ट दिलंय. मला ते गिफ्ट आहे ना खरंच आवडलं, खूप सुंदर गिफ्ट आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू नेमकं काय आहे ते गिफ्ट. तर बघा ते गिफ्ट कसं आहे, तुम्ही पण बघा. मी तुम्हाला दाखवते, खोलते आता. तर हे बघा, <laughs> ते गिफ्ट दिलं ना आम्हाला म्हणजे खरंच खूप आवडलं, खूपच सुंदर आहे. मग म्हटलं ते तुमच्याबरोबर पण शेअर करू. तर बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, असं खूप सुंदर असं गिफ्ट आहे. आणि ते गिफ्ट काय आहे माहिती आहे का? हळदी कुंकवाचं भांड. हे बघा, हळदी कुंकवाचं भांड आहे असं सुंदर असं, किती छान आहे ना. मध्ये हा महालक्ष्मीचा फोटो आहे आणि कडेला हे हळदी कुंकू आहे. गजमुखाच्या यात आहे ना त्यांनी असं नाही का असं सुंदर असं हळदी कुंकवाचं भांड आहे. आम्हाला खूप आवडलं. त्यांनी आजच सकाळी आम्हाला एक गिफ्ट दिलं दिवाळीनिमित्त, म्हणे तुम्हाला एक गिफ्ट. म्हटलं अरे वा, thank you thank you. तर आमच्या नणंदबाईंनी दिलेलं हे गिफ्ट कसं आहे हळदी कुंकवाचं भांडं, ते पण कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं की नाही. आणि अजून एक गिफ्ट आमच्या भाचीने आणलेले आम्हाला दिवाळीत, म्हणजे त्यांनी मागच्या दिवाळीत आणलं पण आमच्या ते लक्षात पण नाही राहिलं. तर ते गिफ्ट पण तुम्हाला दाखवते, खूप सुंदर गिफ्ट आहे बघा.
म्हटलं आता यावेळेस दिवाळीत आहे ना, या सर्व गोष्टींचा आठवणीने वापर करू. हे बघा, त्यांनी पण असं सुंदर असा याला नंदादीप म्हणता येईल. हा नंदादीप आमच्या भाचीने आम्हाला दिवाळीला गिफ्ट दिलाय. कसा आहे की नंदादीप, सांगा बरं. असं खूप सुंदर आहे, असे सुंदर त्याला असे स्टोन लावलेले आहे. दाखव का थोडं जवळून दाखव असं छानपैकी. हे बघा, हे खूप सुंदर आहे. हे माझ्या भाचीने आणलंय आम्हाला. तर कसं आहे हा नंदादीप ते पण कमेंट करून सांगा. आणि हे हळदी कुंकाचं भांड आहे ना, हे पण कसं आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि तुमची दिवाळीची खरेदी कुठपर्यंत आली आहे, तुम्ही पण फराळाला सुरुवात केली का, काय काय झालं तुमचं ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. असं म्हणतात ना, दिवाळीचा सण आहे मोठा, तिथे आनंदाला नाही तोटा. म्हणून प्रत्येक सणाचं माणसाने आनंदातच स्वागत करावं. प्रत्येकाच्याच आयुष्यात सुख दुःख, अडी अडचणी, वाईट चांगले वाईट प्रसंग येतच असतात. पण सणासुदीला तरी माणसाने नेहमी आनंदी सुखी राहण्याचा प्रयत्न करावा आणि आपलं सुख आपला आनंद एकमेकांबरोबर शेअर पण करावा, असं मलाही वाटतं, तुम्हालाही असंच वाटत असेल. म्हणून या गोष्टी तुमच्याबरोबर पण शेअर केल्या. तर तुमचं पण कुठपर्यंत आलंय, काय काय केलंय तुम्ही ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार.